नमस्कार सगळ्यांना, रेखाच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं जे आहे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे बटाट्याचा चिवडा. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहे. 1 Bowl जे आहे बटाट्याचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी जे आहे shengdane घेतलेले आहेत, 1 Bowl तेल घेतलेला आहे. इथे जे आहे अर्धा चमचा जे आहे पिठी साखर घेतलेली आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये जे आहे कढईमध्ये तेल घालून घेऊया. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे shengdane fry करून घेऊया. गॅस मी कमी ठेवलेला आहे. shengdane जे आहे चांगले फ्राय झाल्यानंतर आपण यांना काढून घेऊया. shengdane गरम झाल्यानंतर आपण जे आहे मिरची थोडीशी जे आहे फ्राय करून घेणार आहोत. मिरची जी आहे आपण या शेंगदाण्यामध्ये घालणार आहोत. आता मिरची फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे बटाट्याचा किस घालणार आहोत. थोडा थोडा घालायचा आहे. हा जो आहे जास्त लाल करायचा नाही, कमी गॅसवरती जे आहे याला चांगला फ्राय करून घ्यायचा. आता राहिलेलं जे आहे ते आपण थोडंसं जे आहे बटाट्याचा किस जे आहे तळून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता हा जो चिवडा आहे याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे अर्धा चमचा जे आहे साखर घेतली होती पिठी साखर, ती पिठी साखर घालणार आहोत. आता याला मिक्स करूया. तर हा झाला आपला जो आहे बटाट्याचा चिवडा तयार. आज मी इथे बनवणार आहे नायलॉन sabudana chivda. त्यासाठी जे आहे इथे अर्धी वाटी जे आहे साबुदाणा घेतलेला आहे नायलॉन, अर्धी वाटी shengdane घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 वाटी जे आहे तेल घेतलेलं आहे.
तेल जे आहे आपण एका भांड्यामध्ये जे आहे गरम केलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जे आहे shengdane घालायचे. कमी गॅसवरती आपले जे आहे हे shengdane चांगले फ्राय करून घ्यायचे. shengdane जे आहे फ्राय झाल्यानंतर आपण ह्याला जे आहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता जे आहे आपण ही मिरची याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. आता ही मिरची जी आहे याच्यामध्ये ॲड करून घेऊ. तेल जे आहे पहिल्यांदा चांगलं फुल गॅसवरती गरम करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे तेल आहे कमी गॅस ठेवायचं आपण आणि एक दोन जे आहे ते तळून घ्यायचे याच्यामध्ये. बघू शकता नायलॉन साबुदाणा कसं जे आहे छान असं फुगलेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊ साईडला आणि थोडे थोडे करून जे आहे नायलॉन याच्यामध्ये घालून चांगले फ्राय करून घेऊया. तर हा झाला आपला जो आहे नायलॉन sabudana chivda तयार. आपण जे आहे याला एका भांड्यात काढून घेऊया. तर हा झाला आपला नायलॉनचा साबुदाणा तयार. आपण जे आहे याच्यामध्ये आता मीठ जे आहे ॲड करून घेऊया. खडीसाखर ॲड करू. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. तर आपण आता याच्यामध्ये जे आहे मीठ ॲड करू. तर हा झाला आपला नायलॉनचा चिवडा तयार. आता आपण जे आहे याला टेस्ट करून बघूया. खूप क्रंची असं झालेला आहे चिवडा. आपण नक्की करून बघा. आपल्याला आजची ही जी माझी रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज आणि शेजारची बेल आयकॉन आहे ती नक्की प्रेस करा.